सो मंडळी वाजले चार वाजून चोपन्न मिनटं आणि आपण चिपळूणमध्ये एंट्री केलेली आहे. पाहू शकता चिपळूणमध्ये अजून रोडची काय सुधारणा झालेली नाही, म्हणजे काम चालू आहे, होईल लवकरात लवकर. आपल्याला एका बाजूने असा मार्ग दिलेला आहे जाण्याकरिता. आपण आता आलोय बहादूर शेख नाक्याजवळ. हात दाखवत आहे का काय, काय सांगतो काय. मंडळी चिपळूणच्या पुढे आलेलो आहोत. थोडं वॉशरूमसाठी ना इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपवर आम्ही थांबलो आहे वॉशरूमसाठी. पण ना मगासपासून आवाज येत होता टक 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 टक, तर बघतो तर काय बघाय हे निघालं. हे बघा भावाने आता काढलं, तर टप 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 हवेने ना आवाज येत होता. मग बोललो कुठे पडलं ना तर शो जायची, मग परत एक तर भेटत नाही, पुरा सेट घ्यावा लागतो. तो बोलो काढून ठेवतो, आता गावी परत पोचलो ना की चिपकून टाकू.
ठेवून आतमध्ये.
हा ठेवून दे. आणि संगमेश्वर मित्रांनो येईल. आणि बघू शकता पुढे आपल्याला भेटली आहे साई पूजा गाडी. म्हणजे साई पूजा गाडी पण अजून संगमेश्वरलाच आहे. ही साई स्मित काय
काय ते बघत ना.
म्हणजे साई पूजा नाही तर साई स्मित गाडी होती.
हाय साहेब पुढे.
पुढे आहे का?
मग
पुढे आहे आहे आहे
ते बघ.
बरोबर बरोबर. पुढे आहे मित्रांनो गाडी. आता ना रोड संगमेश्वरला येईपर्यंत थोडा चांगला आहे, त्यानंतर थोडासा म्हणजे आपला जुना मार्ग होता ना, डांबरीकरण व्यवस्थित केलेलं नाही, तो थोडासा खराब आहे. मंडळी ना आम्ही असे व्हिडिओ करायचो नाही पहिले, आता का करतो माहिती आहे, आपल्याला कमेंट्स भरपूर येतात की ओव्हरटेक वगैरे पण दाखवत जावा. त्याच्यामुळे मी आता लास्ट टाइम पण व्हिडिओ केलेला तेव्हा दोन चार ओव्हरटेक दाखवलेले. असं माहिती आपल्या व्ह्युअर्सला जे पाहिजे ना ते आपल्याला दाखवायचं आहे. फायनली साई पूजाकडे आलेलो आहोत आपण. स्लीपरवाली वाटतं राजू, ही घाटात दिसली तीच गाडी वाटते ना पुढे गेली अशी घाटाची दिसलेली ना आपल्याला, म्हणजे खेडच्या टायमाला
हम्म. दोन आहेत पुढे पण आहेत, एकदम पुढे पण आहे बघ.
पुढे पण आहे ना, म्हणजे लाईनीतच होती रोड.
हम्म.
साई पूजा विजया मंडळी बघू शकता, प्रायव्हेट गाड्या आहेत, कडवई आहे कडवई प्रायव्हेट गाड्या, प्लस आपली लालपरी पण त्यामध्ये आहे. आणि सगळ्यांना ना पोहोचायची घाई लागलेली आहे. कडवईचे कोण असेल ना नक्की व्हिडिओला लाईक करा. मंडळी सांगून ठेवतो तुम्हाला, असा डबल ओव्हरटेक कधी करायचा नाही. आता समोर बघा साई पूजा ओव्हरटेक करते, तर आपण घुसायचा प्रयत्न करायचा नाही, कारण की बघा समोर गाडी आली. मग कसं होतं, आपल्याला कुठे आतमध्ये जाण्याचा मार्ग भेटत नाही. सो कधी डबल ओव्हरटेक करू नका, असं सिंगल लेनला तर बिलकुल करू नका. समोर गाडी तुम्हाला दिसत नसेल तर गाडी घातली तर ठीक आहे, पण आता गाडी दिसत नाही ना, उगाच रिक्स नाही घ्यायची, कारण की आता रोड चांगले झालेले आहेत. तुम्हाला पुढे थोड्याच वेळाने स्टेट रोड पण भेटेल. उगाच जास्त घाई करून ओव्हरटेक करत बसायचं नाही. रोड आता लाईनीत आहेत, पुऱ्या गाड्या लाईनीत आहेत, तीन चार प्रायव्हेट आहेत आणि आपली एक लालपरी आहे. लालपरी पण घुसते त्यांच्यात, लालपरी ऐकणार नाही कोणाला. जागा भेटली तर घुसेल. ही पण साई पूजा, ही पण साई पूजा, आणि पुढे आपली महाराष्ट्राची शान, जिथे रस्ता तिथे एस टी, लालपरी. भावाचा हात दुखला असेल, लालपरी ऐकत नाही, लालपरी कोणाला ऐकत नाही. Double overtake no, double overtake no.
आता कसं संगमेश्वरला रोड थोडासा खराब आहे ना, तर आपला टाइम वाढणार आहे. मग आपल्याला जेवढं इथे कव्हर करता येईल ना तेवढं आपल्याला करायचं आहे. तीनशे एक किलोमीटर झालेलं आहे. वाजले पाच वाजून पंचावन्न मिनटं, म्हणजे सहा वाजायला आले आहेत. आणि आपण सहा वाजले आणि तीनशे एक किलोमीटर आपलं पूर्ण केलेलं आहे. आपलं गाव आहे चारशे चाळीस किलोमीटर, म्हणजे आपल्याला अजून एकशे चाळीस किलोमीटर गाडी चालवायची आहे. एकशे चाळीस किलोमीटर असे बोलताना किती सोपे वाटतात, एकशे चाळीस किलोमीटर गाडी चालवणं म्हणजे फार मग एवढे थकते पूर्ण. ब्लाइंड टर्न आहे, रिक्स नको, समोरला गाडी पण येऊ शकते. आणि कसं माहिती आता दिवा आता उजाडलाय, आपल्याला लाईटचा प्रकाश पण दिसणार नाही. एवढं काळोखात आपल्याला लाईटचा प्रकाश दिसतो. हा समोर गाडी रनिंग वगैरेला लाईटीचा प्रकाशाने आपल्याला तेवढं समजतं. आता उजाडलंय, म्हणजे पण चार मिनटं उशीर झाला तरी चालेल, पण ओव्हरटेक बघून करायचं. सगळ्याच गाड्या गायब झाल्या. आता असे मध्ये मध्ये ना असे आता पॅच लागणार आहेत आपल्याला संगमेश्वर येईपर्यंत. तो आपला टाइम पण वाढणार आहे. आपण कदाचित आपल्या फणसगावला नऊ वाजेपर्यंत किंवा साडेनऊ वाजेपर्यंत पोहोचू. बघू किती वाजेपर्यंत पोहोचतो.
आपण लालपरी लालपरी गेली सगळ्यांना पुढे. आता एस टीवाल्याचं टाटाचं इंजिन झालेलं आहे. गाड्या त्यांच्या चांगल्या पळतात. काही नाही आता. मंडळी, साई पूजाने कोणी कोणी ट्रॅव्हल केलेलं आहे मला नक्की सांगा कमेंट करून. साई पूजा गाडी ना कम्फर्टेबल आहे, खड्ड्यांमध्ये जास्त प्रॉब्लेम होत नाही. सिटिंगला असली तरी, स्लीपरला असली तर काय प्रॉब्लेमच नाही. सिटिंगला पण गाडीचा चांगली आहे साई पूजा. मग त्याचं तिकीट पण ना कॉस्टली असतं ऑफ सीझनला पण. अशा तऱ्हेने भावाचा हात थकलेला आहे. सो मित्रांनो, फायनली आलो आहे संगमेश्वरला. बघू शकता लालपरी जाते डेपोत. हे घे, बघू शकता लालपरी जाते डेपोत आणि साई पूजा आपल्यासोबतच आहे. भरपूर भरपूर मंडळी बघा उतरलेले आहेत संगमेश्वरला. सकाळचे सहा वाजलेले आहेत, सहा वाजून नऊ मिनिटं झालेले आहेत. भरपूर मंडळी आलेले आहेत, चाकरमणी आले आहेत गावाला. आम्ही पण चाललोय आमच्या फणस गावाला, भाईंदर टू फणसगाव. सो फायनली मित्रांनो हातकंब्याला आलेलो आहोत. वाजले आहेत सहा वाजून बावन्न मिनिटं. आता ना गाडी चालवतोय भाऊ, सो मी येतोय आता साईडला बसायला. तर बघू शकता गाडी लाल माती आपली कोकणातली हातकंब्यामध्ये आलेलो आहोत. हे बघा आत्या आणि मामा पाटी मनाली. सो मित्रांनो आता चालवतोय भाऊ गाडी, मी जरा आराम करतो, पुढे काय असेल तर तुम्हाला अपडेट देतो. क्लायमेट बघा, क्लायमेट एक नंबर ना.
सो मंडळी क्लायमेट बघा एकदम भारी वाटतंय ना. एक फोटो पण काढलाय मी, इंस्टाग्रामवर शेअर करतोय. तुम्ही मला फॉलो करत नसाल तर इंस्टाग्रामला फॉलो करा. आणि आता चालवतोय गाडी भाऊ. वाजले सहा वाजून पंचावन्न मिनिटं, म्हणजे सात वाजले. रोडची अपडेट देतो तुम्हाला. संगमेश्वरच्या आधी थोडासा खराब आहे, त्याच्यानंतर संगमेश्वर नंतर निवळी घाट म्हणजे निवळी फाटा जो आहे ना तो जरासा खराब आहे. बाकी रोड एक नंबर आहे. जसं आता हे क्लायमेट एक नंबर दिसतंय ना, तसा रोड एक नंबर आहे. सो मंडळी ना, तुम्हाला रात्री तर मी निघताना बोललोच होतो, आता दिवस झालाय, उजाडलाय, तर तुम्हाला जरा सांगतो आता कोण कोण आहे बघा. मी तर असणारच, भाऊ आहे, हे बघा इथे भाऊ आहे, आणि आमच्यासोबत आज मामा आहेत आणि आमची आत्या. आता इकडे बघ, हा, आई आमची आत्या आणि पाटी आमची भाची म्हणजे आमची बाय आराध्या जंगम आणि मनाली. कावळ्यांची गँग बघा. नाही कबूतरच नाही रे.
होय होय काय
चला तो मित्रांनो, आता आपला प्रवास आता चालू होत आहे मग मस्त असा क्लायमेटमधून. सो मंडळी पुढे बघा, ही गाडी जी जाते ना तिचा वायफर चालू आहे मागचा, कसा फिरतोय बघा. आता भावाचं लक्ष गेलं, वायफर चालू आहे. आता तो चुकून तो विसरलाय आणि वायफर चालू राहिलाय. बघू शकता तुम्ही पालीला जर आलात ना तर इकडे समोर हा जातो गोव्याला आणि इकडे लेफ्टला जातो हा कोल्हापूरला. तर इकडे जरा लक्ष ठेवा, बोर्ड पण लागलेला आहे, पण पाली जेव्हा येईल ना तेव्हा लेफ्ट न घेता राईटनेच आपण गोवा मार्गाला जातोय. तर हा एक रोड लक्षात ठेवा, सर्वांच्या लक्षात आहेच, पण काही काही लोक जे नाही आहेत दररोज दररोज ती लोक थोडंसं वाचकतात इकडे. तर आता आपण आलो पालीमध्ये, वाजले आहेत सात वाजून बारा मिनिटं.
म्हणून मला रात्री का भूक लागली. जाऊनच करतात.
आत्ते
मनाने पण बघत नाही. मोठा कशा बघायचा.
नाही, बाय तिथं घाबरली. आता काय आता काय जेवण बाहेर
बाय पाठी पळाला, बाय बघा तर कोण बोलता काय, मग मागे जा मागे जा.
काय पळाला.
नाही, हे बरं असं करू बा.
असं काय
काय राजीव बाय बघ बरं आता मागे कोण म्हणताय का मागे जाते.
बरं ना. अशी गावी लोक मुंबईची माणसं परवडली, पण गावची लोक नाही परवडत. गावच्या काय गाडी तोंडाकडे बघतात वरपर्यंत माणसांचा.
त्यावेळी मामाने स्टाईल भरले आणि आणि बरं बघत बसणार तोंडाकडे. कॉमेडी चालू आहे. नाही जाणं कुठे सगळे आट्टे आपण खाली घरातलं वगैरे आता.
म्हणून काय आला घरातल्या बाहेर आली म्हणून काय आला?
अगे एकदा तर ट्रेन मध्ये ना ट्रेन
बेकार आहे नाही, बेकार आहे माझं कंटाळा आहे.
एकदा आट्टे ऐक ना, एकदा ट्रेन मध्ये आम्ही बँकेत आलो ना, मामा तंबू खावा ना सगळ्या जमा करून तोंडात आणि एकदा भाग केला
हं? काय
त्या माणसाच्या अंगावर उडाला. तर नशीब तो बिचारा ना.
मग बनवलं फावडा असं मग
बरं असं पण नाही की त्याचं त्याका का सॉरी बिरी बोललो किंवा त्याका फुसबीट, स्वतःचा तोंड फुसता पहिला आधी.
सॉरी म्हणत त्याच्या बापसाचं त्याच्या बापसाचं का शिकवलेलं अक्कल. सॉरी
मित्रांनो काय झालं माहिती आहे काय, आम्ही जेव्हा निघालो ना सकाळ रात्री
मग येड्या भोकाचा निघाला,
तेव्हा ना मामाना आमचे म्हणजे बसले, म्हणजे थोडा त्यांना त्रास होतो, बसले आणि जोरात खोकले, खोकले तर खोकले, जोरात खोकले आणि बघत राहिले.
येड्या भोकाचा काही होतं नशिबात काय माहिती गाडी बघतली पण नाही.
तर बाय आमची आहे ना त्यांच्या बाजूला बसली तिथे मध्ये, तर ती घाबरली घाबरली आणि तिला मागे जायचं होतं, म्हणजे का हिच्या जवळ, मनाली जवळ, तिला कोण बोलेल की नाही मागे जा, असा असा आमचा जोक झाला रात्री.
बिचारी घाबरली.
त्याच जोकवर ना आम्ही आता बोलत होतो आणि आम्ही त्या गोष्टीवर हसत होतो.
आठ वाजता बोललो
नाहीतर तुम्हाला असं वाटेल की कशाला हसत होते. रात्री थोडासा जोक झालेला, तेव्हा काय व्हिडिओ चालू नव्हता, बंद करून ठेवलेला.
मूर्ख नाही बाप, आपल्याला माणूस आहे तसं का
तुमचे मामा आहेत ना थोडे डेंजर आहेत, कॉमेडी मॅन आहेत.
थोडे पागल झाले.
सो फायनली मित्रांनो आलो आहेत आपण lanja ला.
त्यामुळे काय होय
वाजले आहेत सात वाजून सदतीस मिनिटं. पोचलो आपण lanja ला. क्लायमेट एक नंबर वाटते यार खरंच. हे बघा lanja ची स्पीड ब्रेकर.
आठवर पाठवून खाली बसलो बाहेर बाहेर.
वारगावकडे घाबरली मामाला बघून.
हो पुढे काय बड्डे आणलाय तिचा बड्डे पण उद्या आणि जेवण पण उद्या.
हा मग.
असंच बघा मित्रांनो ना, असंच पाणी पियाले काल निघताना आणि सगळं उकलं पाणी, आणि आमची बाया ना बाजूला बसलेली घाबरली.
हो पाणी आणि राधापूर गाडी जवळ गाडी म्हणून जाऊची असं ना बाय उठली पाणी.
किती आला महाराष्ट्र महामंडळ मागे आम्ही गेला तर तोडूच रस्ता
रत्नागिरी सावंतवाडी, रत्नागिरी नाही ही वेगळी आहे, रत्नागिरी सावंतवाडी.
इकडचं
सो मंडळी आता आपण आलोय हातिवलेला. वाजले आहेत आठ वाजून अठरा मिनटं. आणि तुम्हाला मी सांगतो आज इनोवामध्ये डिझेल किती आपण भरलं आहे. टोटल ना पस्तीस लिटर भरला. आधी आपली अर्धी टाकी होती आणि तीन हजार दोनशे रुपयाचं झालं. नव्वद रुपये आपला रेट होता भाईंदरला आणि टोटल असे पस्तीस लिटर आपल्या टाकीमध्ये भरलेलं. आणि आता अर्धी टाकी उरली होती हातिवल्याला आल्यावर. सो आम्ही आता हजार रुपयाचं परत भरलं की जेणेकरून आम्हाला परत यायला नको भरायला. सो पस्तीस लिटर पस्तीस लिटर भरून सुद्धा आपली अर्धी टाकी इनोवाची होती. मंडळी आठ वाजून अठ्ठावीस मिनटं झाले आहेत आणि आपण आता आलो आहोत खारेपाटणला. साडेआठला आपण खारेपाटणला पोहोचलोय. तर खारेपाटणपर्यंत बघा, खारेपाटणपर्यंत पण बघा रोड चांगला झालाय आणि असे ब्रिज पण ओपन झालेले आहे. हा नवीन ब्रिज आहे आपला. आणि त्या लेफ्ट साईडला पण तुम्ही बघू शकता ब्रिज झालाय, तिथून रिक्षा जाते. म्हणजे आपला रोड असा प्रॉपर रेडी करून ठेवलाय. आज चेकिंग नाही आहे. चला आता आपण तराळ्यात गेल्यावर भेटू. मंडळी मुंबईतून आठ वाजून चौदा मिनिटाला जर्नी चालू केलेली. आपण आता आलो आहोत तराळ्याला. वाजले आहेत आठ वाजून सदतीस मिनिटं.
अजून आठच वाजता
तर आता आपण आलो आहोत तराळ्यात. मुंबईतून निघालो होतो आपण आठ वाजून चौदा मिनिटांनी. ट्रॅफिक भरपूर होतं त्यामुळे जास्त उशीर झाला. आता आपण लवकर आलो असतो.
अजून आठच वाजता
आता तराळ्यात पोचलोच आहोत. पटकन जाऊया आपल्या घरी, म्हणजेच आपल्या फणसगाव बौद्धवाडीमध्ये. आपण पोचलो की व्हिडिओला एंड करूया. मग लेफ्टला जातो कोल्हापूरला आणि हा राईटला आहे ना तराळ्याचा एस टी डेपो आहे.
हे तर आहे.
हे बघा आपला ब्रिज झालाय प्रॉपर.
अजून इकडे कोण नाही.
फायनली मित्रांनो चव्हाट्यावर पोचलेलो आहोत. गाडी इथे पार्क केली साईडला, माझा घेतलाय आणि इथे ना चव्हाट्याच्या दुकानावर ना चिकन घेतोय. जरा आलोय तर चिकन बिकन खाऊया. मटन घेणार होतो पण ॲक्च्युली मटनचं दुकान बंद होतं.
फायनल मामाला दाखव फायनली.
हे आमचे मामा, खोकाक मामा नाव ठेवले.
हे आमचे खोखोक मामा आणि आमच्या बाहेर विषय रात्रीची स्टोरी.
मामाने लई मोठा जोक केलेला आहे ना. मामाने आमच्या बरोबर रात्री लई मोठा जोक केलेला आहे.
मामा दाखवायला
दाखव मामा.
हे तो कापता हा.
सो मनाली, कसं वाटला आजचा प्रवास? चांगला ना? बाय, तुला
मस्त.
आवडला ना प्रवास? आज तू पहिल्यांदा गेला ना आमच्यासोबत?
हो.
सो मंडळी, सर्व काय घेऊन वगैरे आम्ही आता चव्हाट्यावर निघालो आहोत आणि आता पोहोचणार आपण आपल्या बौद्धवाडीत, म्हणजेच फणसगावच्या बौद्धवाडीत. मित्रांनो, प्रवास चालू झाला आठ वाजून चौदा मिनिटाने. तारीख होती दहा तारीख, दहा मे दोन हजार चोवीस. खूप ट्रॅफिक, अक्का म्हणजे मुंबईचा सगळा पब्लिक कोकणात निघाला असं वाटायला लागलं होतं. तुम्ही डेमो डेमो तुम्ही हे पण बघितलात की लिंक तुटली माझी. <laughs> चला आपण डायरेक्ट आता गाडी जिथे आपण आपल्या घरासमोर पार्क करू तिकडेच भेटू. हा आहे आपल्या फणसगावचा मोठा व्हाळ.
वा.
हा आपला आहे फणसगावचा मोठा व्हाळ.
तुझ्यावरनं पाणी जात.
आणि थोडस पुढे जस्ट दहा पावलं चालल्यावर आपण येतो रवळनाथाच्या मंदिराच्या रोड जवळ.
बाबाच्या पाया पडूया माझ्या. पाया पड बाई, पाया पड.
सो इकडे आहे रवळनाथाचं मंदिर. चला.
पाया पड.
सो मंडळी, गाडी एंट्री करत आहे फणसगावच्या बौद्धवाडीत. खूप आतुरता होती गावी येण्याची, सुट्टी भेटत नाही, काय करू, पण आता काढली आहे सुट्टी तीन दिवसाची फक्त आणि आलोय आपल्या गावाला. थोडं तीन दिवस आता एन्जॉय करूया. गावाला आहे, तुम्हाला गावाचे तीन दिवसाचे व्हिडिओ पण येतील, हा व्हिडिओ देखील बघा. सो फायनली मित्रांनो घरी पोचलेलो आहे. हे बघा, हे आपलं घर, पप्पा वाट बघतायत.
तेवढा.
इथे बघा, पप्पा रात्रभर फोन करत होते सारखे सारखे. सो आम्ही पोचलेलो आहोत सर्वजण. वाजले किती ते बघितले नाही, नऊ वाजून गेले होते. पप्पा हे बघा वाट बघतात आमची. आणि हे माझं घर पूर्ण, आणि हे वॅगनर आहे, वॅगनर इथे पार्किंगले आहे का दाखवले. आणि ही माझी आई, हे बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ एवढंच ठेवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. So मित्रांनो बघा, आपली आराध्या आईला भेटत आहे. खूप ते दिवसांनी बघते ना आईला, त्याच्यामुळे.